मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत परतूर तालुक्यातील व शहरातील व ग्रामीण भागातील महिला या रात्रीच्या 4 वाजल्यापासून SBI बँकेसमोर बसत होत्या. त्या अनुषंगानं मी परतूरचे विभागीय अधिकारी SDM साहेब यांना निवेदन सादर केलं होतं की परतूरच्या बँकेला 2 कॉम्प्युटर चालू करण्यात यावा. त्या अनुषंगाने तात्काळ त्यांनी पत्र काढून SBI बँकेला 2 काउंटर चालू केले आहेत. पण आज काही तांत्रिक अडचण असल्यामुळं आजची KYC ही होणार नाही. उद्यापासून परत 2 कॅम्प्युटर चालू होतील आणि सगळ्यांना या KYCचा लाभ मिळेल. कोणीही घाई घाई करू नका, लाईनशीर पद्धतशीर या, हीच माझे आव्हान. आणि SBIचे मॅनेजर यांनीसुद्धा आवाहन केलं की पाड्यावर तुमच्या निवेदनात दखल घेतली असून आम्ही 2 खिडकी योजना चालू केली आहे. तरी माझी महिलांना विनंती की कुठलाही गोंधळ न करता उद्या सकाळी येऊन परत आपली KYC करून घेण्यात यावी, ही नम्र विनंती.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सगळ्या महिलांना जे KYC करावी लागत आहे त्यासाठी जे आपल्याला निवेदन दिलं होतं अर्जुन पाडेवार साहेबांनी, त्या निवेदनाची दक्षता घेऊन बँकेने दोन्ही काउंटर आपले चालू केलेले आहेत आणि पुढे पण ते सगळं सुरळीत राहावं यासाठी पण आपलं सर्व सहकार्य सगळ्या ग्राहकांना आहे. आणि आज फक्त आपल्या काही तांत्रिक अडचणीमुळे आपलं आज KYC counter बंद आहे, तरी उद्यापासून आपलं पूर्णपणे सुरळीत काउंटर चालू राहील.
आज सकाळपासून आम्ही 5 वाजल्यापासून आलेलो होतो. इथे अर्जुनराव आले त्यावेळेस सगळ्याचं जरा प्रॉब्लेम जरा आटोक्यात आला, नाहीतर अगोदर काय साहेबाचं काय ताळायला मिळ नव्हता. असं व्हायला नाही पाहिजे. लांब लांबून महिला येतात, त्यांच्याजवळ मुलं राहतात आणि इथं काय साहेब दखल घ्यायला तयार नाहीत.
4 वाजल्यापासून थांबलेली इथं अर्जुन भाऊ पाडीवर आले, त्यांना मॅनेजरला बोलले ही KYCचे 2 खिडक्या खोला, KYC बंद आहे, साहेबांना सगळे ठिकाणी राहा, हो बंद ठेवू नाही. महिलाला महिना राधाबाई ताजी. हो.
मी 4 वाजल्यापासून हे व्हायलो, कवर चक्रा मारा, आम्ही काल आलो, नेट बंद होतं. आमची रोज बी परेशानी, लेकरं आहेत आमच्या घरी लहान लहान, सोडून यावं लागले आम्हाला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू होऊन बराच कालावधी लोटला. या कालावधीमध्ये काही माता भगिनींची KYC ही नसल्यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दा आपल्याला बघायला मिळतोय KYC करण्यासाठी. या ठिकाणी KYC करण्यासाठी ज्या अडचणी निर्माण होत होत्या त्या अडचणी दूर करण्याच्या संदर्भामध्ये सामाजिक कार्यकर्ते, परतूर येथील सामाजिक कार्यकर्ते, नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर राहणारे माननीय श्री अर्जुन पाडेवार यांनी या ठिकाणी 2 टेबल सुरू करण्याच्या संदर्भात माननीय SDM साहेबाकडे मागणी केली आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी माननीय SDM साहेबांनी सूचना करून बँकेला 2 टेबल हे KYCसाठी सुरू करण्यास पाचारण केलं आणि त्या अनुषंगानं 2 टेबलसुद्धा सुरू झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये बहुतांश ज्या माता भगिनी आहेत त्यांना यामुळे केवायसी करण्यासाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. या ठिकाणी आपल्यासोबत आणखीन एक जोडले गेलेले आहेत. काका, काय सांगाल? बोला बोला बोला, तुम्ही बोला.
ऐका, आज KYC यासाठी खूप महिला ग्रस्त झालेल्या आहेत आणि खेडोपाड्याहून लहान लहान लेकरं बाळं घेऊन येतात ना, इथं जेवणाची सोय ना पाण्याची सुविधा, ह्यासाठी माननीय अर्जुनरावजी पाडेवार यांनी मॅनेजर साहेबाला एक विनंती केली की तुम्ही उद्यापासून दोन सुरू करा खिडक्या, आणि त्यांनी हा बोललेत आणि आता उद्यापासून सतत KYC होईपर्यंत दोन खिडक्या चालू राहणार आहेत. बस.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अर्जुनजी पाडेवार यांनी एका आजीबाईला आणलेलं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून या आजीबाई KYC साठी त्रस्त आहेत. त्यांचं वय वर्ष 91 आहे. आधार अपडेट होत नाहीये, बँकेमध्ये KYC करण्यासाठी थंब लागत नाहीये. या महिलेनं काय करावं असा प्रश्न, यक्ष प्रश्न या महिलेसमोर होता. परंतु सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार यांच्या माध्यमातून त्या महिलांचा प्रश्न सोडवण्यात आलेला आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.